अकलूज येथील नगर परिषदेसाठी इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी घेतल्या. अकलूज नगर परिषदेच्या इच्छुक उमेदवारांच्या मुलाखतीदरम्यान सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी रोहित पवारांवर जोरदार टीका केली. रोहित पवार म्हणतात की फडणवीस सरकार आल्यापासून जमिनीचे घोटाळे वाढले, पण त्यांना सांगा झाकली मूठ सव्वा लाखाची. आम्ही त्यांच्या घोटाळ्यांचा तपास उघड केला तर त्यांना कुठे लपायचं तेही कळणार नाही, असं गोरे यांचा टोला होता. अकलूज येथे नऊ नोव्हेंबर रोजी भाजपच्या नगर परिषद निवडणुकीसाठी इच्छुकांच्या मुलाखती पार पडल्या. यावेळी गोरे म्हणाले, सोलापूर जिल्ह्यात भाजपाला उदंड प्रतिसाद मिळत आहे. काही ठिकाणी युती न झाल्यास आम्ही स्वबळावर लढणार आहोत. अकलूजला भयमुक्त आणि विकासाभिमुख नेतृत्व देऊ.
ते जिल्ह्यामध्ये नगरपालिकेच्या निवडणुकामध्ये भारतीय जनता पक्षाला उदंड असा प्रतिसाद आहे. कालपासून आम्ही अख्ख्या जिल्ह्यातल्या प्रत्येक नगरपालिकेच्या नगरपरिषदेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेतोय आणि मुलाखती घेत असताना जो प्रतिसाद आहे तो पाहता भारतीय जनता पक्ष या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये जिल्ह्यातला सगळ्यात मोठा पक्ष म्हणून आपल्यासमोर आलेला दिसेल. खास करून प्रत्येक नगरपालिकेतल्या इच्छुकांची संख्या प्रचंड मोठी आहे आणि याचा प याच्या मागचं कारण आहे की भारतीय जनता पक्षाचा जनाधार दिवसेंदिवस वाढतोय, येणाऱ्या लोकांची संख्याही वाढते आणि त्यासोबत भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वावर, आदरणीय देवेंद्रजींच्या नेतृत्वावर आता जनतेचा आणि कार्यकर्त्यांचा विश्वास बसला आहे आणि त्यांना वाटतं की आपल्या गावाचा, आपल्या भागाचा विकास करायचा असेल तर आपल्याला आदरणीय देवेंद्रजींच्या नेतृत्वाखालच्या सरकारसोबत राहायला लागेल, भारतीय जनता पक्षासोबत राहायला. आमच्या सगळ्यांचं मत असंच राहील की महायुती म्हणून लढावं, ज्या ठिकाणी महायुती होणार नाही त्या ठिकाणी आपण स्वतंत्र लढावं आणि इलेक्शन नंतर आवश्यकता असेल तर पुन्हा एकत्र यावं, अशा पद्धतीची भूमिका आमच्या सगळ्यांची आहे. शेवटी प्रत्येकाला आपला पक्ष वाढवायचा आहे, प्रत्येकानं आपली भूमिका घेत असताना कशा पद्धतीनं निवडणुका लढाव्यात हा ज्याचा त्याचा विषय आहे, परंतु बहुतांश ठिकाणी आपण सगळ्यांनी एकत्र येऊन लढावं अशा पद्धतीची भूमिका घेत असताना अगदीच काही घडलं तर मैत्रीपूर्ण लढती व्हाव्यात अशा पद्धतीची भूमिका आहे. पण काही ठिकाणी असं होतं की महाआघाडी आणि आमच्या युतीतले काही पक्ष एकत्र येत आहेत असंही काही ठिकाणी होतंय, परंतु ओव्हरऑल बघितलं तर ती परिस्थिती पाहता महायुती म्हणून आम्ही सगळेजण लढू, किंबहुना जर असं महायुती म्हणून लढता आलं नाही तरी निवडणुकीनंतर आम्ही एकत्र येऊ. आणि आमची भूमिका क्लिअर आहे की अकलूज शहराला विकासाभिमुख नेतृत्व देणं, अकलूज शहरामध्ये जे वातावरण आहे, भयमुक्त वातावरण निर्माण करणं. अकलूज शहर हे वेगानं डेव्हलप होत असताना इथल्या व्यापाऱ्यांना जो त्रास होतोय, इथल्या डॉक्टरांना जो त्रास होतोय, इथल्या सर्वसामान्य लोकांना जो त्रास होतोय, तो त्रास संपला पाहिजे आणि त्यांना आपला व्यवसाय मनसोक्त करता आला पाहिजे, भयमुक्त वातावरणात करता आला पाहिजे. अशा पद्धतीची भूमिका या ठिकाणी आम्ही भारतीय जनता पक्ष म्हणून घेतोय.
माजी आमदार राम सातपुते म्हणाले, माळशिरस तालुक्यातील सर्व निवडणुका भाजप पूर्ण ताकदीने लढणार आहे. अकलूजमधील विकास थांबला आहे. रस्त्यांची दुरावस्था, गुंडागर्दी आणि व्यापाऱ्यांना होणारा त्रास हे आमचे प्रमुख मुद्दे असतील.
त्यामुळं या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या इच्छुक उमेदवारांचे आज या ठिकाणी मुलाखती आहेत आणि त्याच्या माध्यमातून ही निवडणूक पूर्ण ताकदीने माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि पालकमंत्री जयाभाऊ या तालुक्यातल्या सगळ्या जनतेच्या सहकार्याने भारतीय जनता पार्टी पूर्ण ताकदीने ही निवडणूक लढणार आहे. भारतीय जनता पार भारतीय जनता पार्टी महायुती लढावी असा आमचा प्रयत्न आहे. सगळे मिळूनच निश्चित लढण्याचा प्रयत्न करू. आत्ता आज भारतीय जनता पार्टीच्या इच्छुक उमेदवाराच्या मुलाखती आहेत, त्या त्या पक्षाचे पदाधिकारी त्यांच्या त्यांच्या इच्छुक उमेदवाराच्या मुलाखती घेतील. निवडणुकीसाठी या ठिकाणी अकलूजमध्ये विकासाचे मुद्दे आहेत, अकलूजमध्ये असणाऱ्या रस्त्याची दुरवस्था जे आहे त्याचे मुद्दे आहेत, अकलूजमधल्या असणारी दहशत, अकलूजमध्ये असणारी गुंडागर्दी, अकलूजमध्ये लोकांच्या लाटलेल्या जमिनी, अकलूजमध्ये त्या ठिकाणी व्यवसाय व्यावसायिकांना होणारा त्रास इथल्या गुंड प्रवृत्तीकडून, याच्या विरोधात आमची निवडणूक असेल आणि भारतीय जनता पार्टी या ठिकाणी पूर्ण ताकदीने ही निवडणूक लढेल.
यावेळी अकलूज भाजप मंडळचे अध्यक्ष सुजयसिंग माने पाटील, शहर अध्यक्ष महादेव कावळे उपस्थित होते.